जी काही ची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू भाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
डायरेक्ट एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले एक दोन तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्य तर मी एक दोन तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी आनंदाची बातमी. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून पाचाड या ठिकाणी जे बच्चूभाऊ कडू आहेत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. तर याच्या अंतर्गत दिव्यांग जे लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी कर्जमाफी असेल किंवा पेन्शन सहा हजार रुपयांपर्यंत वाढ, त्याचबरोबर इतर ज्या मागण्या आहेत या संदर्भात आंदोलन झाले आणि सदरचे आंदोलन भरत गोगावले साहेब असतील किंवा इतर मंत्री असतील तसेच सन्माननीय मुख्यमंत्री असतील तर यांच्यामार्फत कॉल करण्यात आला आणि सदरचं आंदोलन मागे घेण्यात आलं. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच याच्या सर्व जे निर्णय आहेत, ज्या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं तर याच्यावर चर्चा करणार आहोत आणि योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे अशा प्रकारची माहिती फोनवरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी दिलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आता चांगला निर्णय होणार आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या संदर्भात बैठक होईल आणि या संदर्भातले जे निर्णय आहेत ते होणार आहेत. साधारणतः पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगांना कर्जमाफी, दरमहा सहा हजार रुपये मानधन, स्वतःचे घर व स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी, स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना स्टॉल, दिव्यांगां दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँक निधी, दिव्यांग उद्योजकांसाठी धोरण, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. सध्याचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या संदर्भात निर्णय होईल आणि पेन्शन वाढ देखील होणार आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी सगळ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तर लवकरच या संदर्भात निर्णय होईल. तर अशा प्रकारे खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.